खरंच आपण सारेजण धन्य आहोत. या मराठी मातीत आपण जन्माला आलेलो आहोत आणि अशा या आमच्या मायबोलीला, मराठी भाषेला शासनाने नुकताच अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. राजाश्रय असलेली ही भाषा खऱ्या अर्थानं किती प्रगल्भ आहे हे निश्चितच यातून दिसून येतं. 2000 वर्षांपूर्वीचा इतिहास या भाषेला आहे आणि या भाषेने अनेक कलावंत, कवी, रसिक जन्माला घातले आहेत आणि या रसिकांनी, कलावंतांनी या भाषेची सेवा केली आहे. मी मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून उद्घाटन करायचं आहे. आनंदयात्री परिवारातर्फे आज हा मराठी भाषा दिन आपण साजरा करीत आहोत. या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मराठी भाषा दिनानिमित्त या ठिकाणी मान्यवर आले आहेत, त्यांचं सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो.
विषय शिक्षक मराठी महोदय, आज मराठी भाषा गौरव दिन साजरा करीत असताना आपले मराठी भाषेतील लक्षवेधी योगदान पाहून अत्यंत अभिमान वाटतो. गेल्या 3 दशकांपासून आपण अक्षरवेल प्रतिष्ठानच्या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यांच्या अक्षरांना सुंदर वळण देण्याचं काम व्रतस्थपणे करीत आहात. कुठलाही मोबदला न घेता सामाजिक कर्तव्य म्हणून आपण लावलेली अक्षरवेल आज वटवृक्ष झालेली आहे. आपल्या अक्षर साधनेमुळे आज जामनेरकरांच्या अक्षरांना विशेष वळण लाभले. राज्यभर याचा एक वेगळा ठसा दिसून येतो, हे कौतुकास्पद आहे. आपल्या या अक्षर सेवेचा आम्हास सार्थ अभिमान आहे. पुढील पिढ्यांसाठी हा अक्षर सेवा अत्यंत प्रेरणादायी आणि आदर्श आहे. आपण खऱ्या अर्थानं अक्षर यात्री आहात. यास्तव आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025 मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आपणास हे मानपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. आपल्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. आनंदयात्री परिवार, jamner.
धन्य धन्य जिजाऊ माता. धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता. तो आता माप देवता वंदुने गातो तुझ्या चरणास. द्यावी मजमती गुण गाण्यास जी जी जी, द्यावे मजमती गुण गाण्यास जी जी, द्यावे मजमती गुण गाण्यास जी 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 जी. मंडळी, 1598 सालामध्ये लखोजी जाधवांच्या घरामध्ये एक तेजस्वी कन्येनं जन्म घेतला. त्या कन्येचं, त्या माऊलीचं नाव काय होतं? त्या कन्येचं, त्या माऊलीचं नाव होतं जिजाऊ. म्हणून 1598 सालास 1598 सालास, 1598 सालास, 1598 सालास जानेवारीत 12 तारखेस जिजाऊ माता जन्म आली. सिंदखेड राज्यामध्ये रमली. आनंदाने नगरी दुमदुमली हजी जी जी.
यांच्या चरणी लागीन.
आमास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
ही भय जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, मानतो मराठी, मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेची धन्य ऐकतो मराठी. म्हणून मला अभिमान आहे मराठी असल्याचा, कारण मी या महाराष्ट्रात जन्मलो जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून रयतेचं राज्य निर्माण केलं. मी या महाराष्ट्रात वाढलो जिथे चंद्रभागेच्या तीरी 18 पगड वारकऱ्यांचा मेळा जमतो, तो पांडुरंगाच्या चरणी लीन होतो. मी या महाराष्ट्रात घडलो जिथे महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रूढी, परंपरा आणि कर्मकांडाच्या चौकटी मोडून मानवतेला अधिष्ठान मिळवून दिलं. म्हणून मला अभिमान आहे मराठी असल्याचा. ज्यांनी केलं तो पंथ म्हणजे महानुभाव पंथ. या पंथाच्या माध्यमातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी या मराठी भाषेतून समाज प्रबोधनाचं काम केलं.
रुणु जुणु रुणु जुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. रुणु जुणु रुणु जुणु रे भ्रमरा,
सांडितो अवगुण रे भ्रमरा, ऋणझुणु ऋणुझुणु रे भ्रमरा, सांडितो अवगुण रे भ्रमरा.
उपमा देतात. जोपर्यंत मन स्थिर नाही तोपर्यंत समाधान नाही आणि जोपर्यंत समाधान नाही तोपर्यंत सुख नाही. माऊली म्हणतात, भ्रमररूपी मनाने कमलरूपी संतांना शरण जावं तेव्हाच अखंड समाधान लाभतं. ज्ञानेश्वरांनी भक्ती संप्रदायाला तात्विक अधिष्ठान दिलं, वारकरी पंथात नवचैतन्य पेरलं आणि त्यातून वारकरी संप्रदायाचा पाया रोवला गेला.
हिवले रूप लाविले द्वारी, हिवले रूप लाविले द्वारी, दयाचा वेलू गेला गगनावेरी, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
श्री माझ्या श्री आनंददास
माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळवीन.
अमृताशी ही पैंजा जिंकणारी, आनंदाचे डोही आनंद तरंग निर्माण करणारी आपली मातृभाषा अर्थातच मराठी. ही लिहिणारे संत ज्ञानेश्वर आपल्या भाषेचा गोडवा, माधुर्य, महती सहज स्पष्ट करतात. ज्ञानदेवांचे समकालीन संत नामदेव म्हणतात,
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी.
इतका स्वराचं ध्येय होतं. पंजाबमध्ये त्यांनी केलेलं भक्ती संप्रदायाचं काम अत्यंत विलक्षण आहे. गुरु ग्रंथ साहिब या पवित्र ग्रंथात नामदेवजी की मुखबाणी या नावाने नामदेवांचे एक संत अभिमानाचा क्षण होता. आयुष्यभर विठ्ठल भक्तीत रमणाऱ्या नामदेवांनी पंढरीच्या पायरीचा दगड होण्यात धन्यता मानली. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रुक्माई दिसे दिव्य शोभा.
म्हणा नरहरे उच्चार, म्हणा नरहरे उच्चार. कृष्ण हरे श्रीधर, कृष्ण हरे श्रीधर, कृष्ण हरे श्रीधर, हेच नाम आम्हा सार. म्हणा नरहरे उच्चार. संसार तरावया, संसार करावया प्रेम भाव विठ्ठल आवडे प्रेम भाव विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडे प्रेम भाव विठ्ठल आवडे प्रेम भाव.
ऐसी समृद्धी करा, ऐसी समृद्धी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत जेने व्हावे जगा, संत जेने व्हावे जगा, बोलणे सहावे, बोलणे सहावे, ऐसी समृद्धी करा, ऐसी समृद्धी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन. पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग, पायरीशी होऊ दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
ज्ञानेश्वर.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. हा माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरेच्या तीरी.
बोलणं ग मंजुळ मैनेच, नारी ग नारी ग गणारी ग गणारी ग गणारी ग.